उद्या पाहतो की Beed जिल्हा दौऱ्यावर रूपालीताई चाकणकर आहे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर ह्या Beed जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि आज हेमाताई पिंपळे राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी काय नेमकं पत्रकार परिषदेमधलं हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की Beed जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस महिला अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस घडत आहेत. त्याच अनुषंगाने उद्या रुपाली चाकणकर Beed जिल्हा दौऱ्यावर आहेत. नेमकं काय जाणून घेणार आहोत, नेमकं आज ताई तुम्ही पत्रकार परिषद घेतली, नेमकं काय काय मागण्या होत्या, काय सांगाल?
नाही, माझी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष Beedमध्ये येत आहेत, मी त्यांचं स्वागत करते आणि माझी त्यांच्याकडे मागणी अशी आहे की तुम्ही हाय प्रोफाईल मॅटरमध्ये लक्ष देता ती चांगली गोष्ट आहे, परंतु तळागाळातली आमची गावकुसा बाहेरची पोरगी आणि बाई तिच्यावर पण अन्याय अत्याचार तुमच्या शासनाच्या कृपेने होत चाललेले आहेत आणि त्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. आता केज तालुक्यात एका गतिमंद मुलीवर बलात्कार झाला, तिला बिचारीला काय करायचं हेही माहिती नसेल तर तुमची जी यंत्रणा तुमच्या दिमतीला असते ना पोलीस प्रशासनाची, तुम्ही आल्यानंतर ती यंत्रणा जर त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी वापरली तर मला वाटतं ते फार चांगलं होईल. आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी तुम्हाला जे काम करत असताना महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी जे कायदे आहेत त्याची प्रॉपर अंमलबजावणी होते की नाही, ज्या समित्या आहेत, कमिट्या आहेत, त्यांच्या साध्या मिटिंग सुद्धा होत नाहीत, तर त्यांच्या मिटिंग का होत नाहीत याचा जाब विचारणं अध्यक्षाचं काम नाही का? सर्वांगीण महिलांचा मुलीचा विकास व्हावा, साधे स्वच्छतागृह नाहीयेत त्याच्यासाठी तुम्ही काय करतायत? खाजगी क्लासेसला तुम्ही भेट द्या आणि दादा भुसे साहेबांनी ज्या SOPs घालून दिल्या त्याची प्रॉपर अंमलबजावणी होते का याच्यावर तुम्ही काम करा. असं न करता फक्त बसून दालनात पत्रकार परिषद घेणे आणि कलेक्टर आणि SPंना दिमतीला लावणे हे मला वाटतं त्यांचं काम आहे. त्या कामातून त्यांनी जर बाहेर आल्या आणि एखाद्या गावकुसा बाहेरच्या मुलीला मी न्याय देण्यासाठी Beed जिल्ह्यात आले असं जर त्या म्हणल्या असत्या, तर आमच्या आमदारावर आरोप झाले त्याचं प्रत्युत्तर त्यांनी 150 दिवस न लावता 1.5 दिवसात दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी विधान भवनासमोर लगेचच पत्रकारांना सांगितलं की SIT नेमली, मी समर्थन करतो SITचं. माझ्या पक्षाचा किंवा माझा जरी तो कार्यकर्ता असेल आणि अशा प्रकारचं जर कृत्य केलेलं असेल तर त्याला कुठलीही माफी नाही, हे त्या आमदार साहेबांनी सांगितलं आणि मी महिला म्हणून खरंच त्यांचं स्वागत करते.
उद्या रूपालीताई चाकणकरांना तुम्ही भेटणार का, त्यांना निवेदन वगैरे देणार का नाही?
नाही, मी निवेदन वगैरे आता काय आहे सगळं ज्यावेळी आरसाच समोर असतो त्यावेळी निवेदन देऊन काही होत नाही, ते कचऱ्याच्या पेटीत जाणार, याच्या पलीकडे काही होणार नाही. मी त्यांना आपल्या माध्यमातूनच विनंती केलेली आहे, बऱ्याच विनंत्या केलेल्या आहेत, त्यांना सूचनाही केलेल्या आहेत. मला तो अधिकार आहे आणि लोकशाहीने तो मला दिलेला आहे. माझ्यावर मी त्यांच्या विरोधात, त्यांच्या कामकाजाच्या विरोधात बोलते म्हणून माझ्यावर केसेस करण्यासाठी जर त्यांनी प्रेशरायझेशन आणलं होतं ते करण्यापेक्षा जर आमच्या केज तालुक्यातल्या गतिमंद मुलीला न्याय मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित चांगलं होईल. आता उद्या निश्चितपणे मला जाब विचारण्याचा अधिकार आहे.
नक्कीच आपण पाहतो, ह्या होत्या हेमाताई पिंपळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या प्रवक्त्या, राज्य प्रवक्त्या होत्या. तर त्यांनी सांगितलं की, बोलताना सांगितलं की जे काही रुपालीताई चाकणकर आहेत त्या हाय प्रोफाईल मॅटरमध्ये लक्ष घालतात, परंतु कुठल्याही बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष देत नाहीत. त्यांनी लवकरात लवकर या प्रत्येक मुलीला, जे काही भगिनी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, असंच हेमाताई पिंपळे यांनी बोलताना सांगितलंय. Mauli News Media साठी अभिजित पवार, Beed.